श्री स्वामी समर्थ. सर्वताईंना स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पारायण करत आहे. जर तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पारायण जर करायला जमलं तर खूपच चांगलं. हे श्रीपाद श्रीवल्लभ आहे चरित्र आहे ना, हे मराठीतून आहे. हे बघा, असं मराठीमध्ये आहे हे आणि वाचायला पण सोपं आहे. आणि आपण कोणत्याही भाषेमध्ये पारायण केलं तर आपल्याला तेवढंच त्याचं फळ भेटत असतं. तर मी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पारायण यावर्षी दत्तजयंतीला हे करत आहे, कारण दत्तजयंतीला मला कसं अडचण असल्यामुळं मी आधीच पारायण चालू केलं. आज पारायणाचा दुसरा दिवस आहे, आता आरती वगैरे झाली. तर बघा, तुम्हाला जर श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पारायण जमत नसेल तर बघा, सिद्धमंगल स्तोत्र आहे. सिद्धमंगल स्तोत्राची सुद्धा तेवढीच प्रचिती आहे, तेवढेच अनुभव आहेत. कारण दत्तप्रभूंची कोणतीही सेवा करा तुम्ही, श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा करा, स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा किंवा घोरकष्टोद्धारण स्तोत्राचं पठण करा, सिद्धमंगल स्तोत्राचं पठण करा, कोणतंही जरी सेवा केली तरी तुम्हाला ते तेवढीच प्रचिती देतील, तेवढेच तुमचे दुःख दूर होतील. असं नाही की ही सेवा केल्यानंतर एवढं दुःख दूर होईल, ती सेवा केल्यानंतर तेवढं दुःख दूर होईल, असं काहीच नाही. वर्किंग वुमन आहात, गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही, खूप असं हे आहे, तुम्हाला अडचणी आहेत, तर काय करा माहिती आहे का, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पण करायला जमत नाही तर काय करा माहिती आहे का, सिद्धमंगल स्तोत्राचं पठण करा. सिद्धमंगल स्तोत्राचं सुद्धा पठण केल्यानंतर दत्तप्रभू तेवढाच आशीर्वाद देतात. आणि घोरकष्टोद्धार स्तोत्राचं सुद्धा पठण केल्यानंतर आपल्या मनाची चिंता, घोर सगळं काही दूर होते. आणि बघा, सिद्धमंगल स्तोत्राचं सुद्धा पठण केल्यानंतर आपल्या जीवनातले जे काही दुःख आहेत, संकट आहेत, तुमच्या जीवनामध्ये असं अचानक बघा असं आपल्याला वाटतं की हे माझ्या जीवनामध्ये खूप मोठं संकट आहे, असं जर होतं आहे ना कुणाकुणाच्या, जर तुम्ही सिद्धमंगल स्तोत्राचं पठण केलं ना तर नक्कीच तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहेत, संकट आहेत ते दूर होतात. आता बघा, मी तुम्हाला माझा अनुभव सांगते, कारण कसं आहे बघा माहिती आहे का, मी माझं कसं मी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पारायण का करत आहे, कारण मी या पारायणाबद्दल ऐकले होते, परंतु मी याच्या अगोदर मी यूट्यूबला तुम्ही सर्च करा, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र येतं बघा यूट्यूबला. जर तुम्ही ते यूट्यूबला ऐकल्यावर सुद्धा, मी यूट्यूबला ऐकल्यावर मला जे माझ्या जीवनामध्ये दुःख होतं, अडचण होती, ते दूर झाली. कारण मी यूट्यूबला ऐकलं होतं, मला त्याचा अनुभव आला, म्हणून मी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पारायण हे करायला सुरुवात केली. बघा, मी यूट्यूबला ऐकले तर मला तेवढी मोठी प्रचिती भेटली. आणि असं जर आपण केलं, स्वतः जर केलं तर त्याचा किती अनुभव येईल आणि आपले दुःख दूर होतीलच ना.
तर सर्वांनी नक्की हे पारायण करा, हीच माझी सर्वांना विनंती आहे. तर सर्वांनी दत्त महाराजांची, श्रीपाद श्री वल्लभांची किंवा स्वामी समर्थ महाराजांची या दत्त जयंतीनिमित्त नाही तर जन्मभर सेवा करा. कसलेच जीवनामध्ये दुःख राहणार नाही, संकट राहणार नाही. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.